नमस्कार शिक्षक बंधू भगिनी, आजचा व्हिडिओ हा विद्यार्थ्यांसाठी नाही. जे शिक्षक घरात बसून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील असणाऱ्या गोरगरीब सामान्य ग्रामीण स्तरावरच्या विद्यार्थ्यांना शिकवू इच्छितात, ज्यांना कमी बजेटमध्ये ऑनलाईनच्या माध्यमातून मुलांच्या घरापर्यंत पोहोचायचं आहे, अशा सर्व शिक्षकांसाठी आपण या ठिकाणी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जे शिक्षक घरात बसून आपल्या ज्ञानदानाचं काम करणार आहेत अशा सर्व तंत्रस्नेही शिक्षकांसाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही सर्वांनी थांबायचं आहे आणि आज जे मी काय सांगणार आहे ते तुम्ही माहिती घेऊन समजावून घेऊन तुम्हीही माझ्यासारखाच YouTubeला चॅनल काढायचा आहे. तर चला, जास्त वेळ न दवडता आपण काय करूया, व्हिडिओला सुरुवात करूया. तर कमी बजेट हा शब्द यासाठीच आहे की अनेकांची तक्रार असते की सर तुमच्याकडे पॅनल आहे, पॅनलवर तुम्ही शिकवताय, पण आम्हाला आमच्याकडे पॅनल नाही, पण विदाऊट पॅनलचं तुम्ही कमी खर्चात आम्हाला ऑनलाईन टीचिंग कसं करायचं किंवा YouTubeच्या माध्यमावर कशा पद्धतीने व्हिडिओ अपलोड करायचे, यासाठी कमी खर्चात तुम्हाला या ठिकाणी मी माहिती घेऊन आलेलो आहे. ज्या लोकांना अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक जण ज्याला शिकवायची इच्छा आहे, ज्यांना YouTubeवर आपला चॅनल बनवायचा आहे, ज्यांना ऑनलाईन टीचिंगच्या माध्यमातून मुलांपर्यंत पोहोचायचं आहे, अशा सर्व लोकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आवडल्यानंतर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरायचं नाही. आणि जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला नवीन असणारे लोक जर असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती वारंवार येत राहणार आहेत. तर चला, यासाठी तुम्हाला मोबाईलमध्ये काही ॲप्लिकेशन तुमच्याकडे घेऊन ठेवायचे आहेत आणि काही तुमच्याकडे साधन सामुग्री तुमच्याकडे असली पाहिजे, ते कमी बजेटमध्ये. त्यासाठी आपण पहिल्यांदा आवश्यक साहित्य कोणकोणतं आहेत ते पाहूयात. पहिली गोष्ट, तुमच्याकडं असला पाहिजे मोबाईल. तो सगळ्यांच्याकडं आहे, सगळ्यांच्याकडे आहे मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल तुमच्याकडे असायला पाहिजे. दुसरी दुसरी गोष्ट, तुमच्याकडे टॅब असायला पाहिजे. आता तंत्रस्नेही शिक्षक आहेत म्हणल्यानंतर तुमच्याकडे टॅब असलाच पाहिजे किंवा असायलाच पाहिजे. नसला तर बाजारामध्ये कमी खर्चामध्ये एखादा टॅब तुम्ही काय करा, उपलब्ध करून घ्या. माझ्याकडे हा टॅब आहे, याच्यावरच तुम्हाला मी दाखवतोय. तिसरी गोष्ट, तुमच्याकडं काय असलं पाहिजे तर तुमच्याकडे Touch pen, हा जो Touch pen आहे, माझ्या हातामध्ये जो पेन आहे तो पेन, Touch pen तुमच्याकडं Touch pen असायला पाहिजे. त्याची सगळी याची लिंक अमेझॉन वरती कुठं भेटतो, किती रुपयाला भेटतो, ही सगळी लिंक तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा. त्यानंतर चौथी गोष्ट तुमच्याकडे हवी आहे ती म्हणजे Green screen, जे आता या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी दिसतंय Green screen, जे पाठीमागं तुम्हाला बॅकग्राऊंड पूर्णपणे गेलेलं दिसतंय तेच Green screen स्क्रीन आहे. आणि त्या ग्रीन स्क्रीनवरती कशा पद्धतीने व्हिडिओ बनवायचा आहे त्यासाठी नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तुम्हाला फक्त आज तुमच्याकडे काय हवं आहे हे उपलब्ध करा आणि मला कमेंट करा. येत्या काही दिवसात तुम्हाला याचा लाईव्ह डेमो प्रात्यक्षिक तुम्हाला मी दाखवेन कशा पद्धतीने व्हिडिओ बनवायचा. पाचवी गोष्ट तुमच्याकडे हवी आहे ते म्हणजे लाईट. एक एलईडी लाईट वगैरे छोटासा बल्ब जास्त प्रकाश देणारा, डोळ्याला न इजा होणारा असा एक बल्ब तुमच्याकडे असायला पाहिजे, किंवा एलईडी लॅम्प असतो तो एक लाईट तुमच्याकडे असायला पाहिजे. सहावी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे असायला पाहिजे जो माझा सुंदर जो आवाज येतो असा माईक. मग माईकसाठी तुम्ही असा बोयाचा वायरचा माईक जो असतो असा इथं अडकवायला कॉर्ला असा तुमच्याकडे असायला पाहिजे. किंवा आता माझ्याकडे लावलेला हा तो माईक आहे तो खूप महाग आहे, तो घ्यायची काय सुरुवातीला गरज नाही. जे बिगिनर आहेत, जे सुरुवातीला व्हिडिओ बनवणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. आणि सातवी शेवटची गोष्ट तुमच्याकडे हवी आहे ते म्हणजे Tripod. Tripod कशाला? Tripod यासाठी की तुम्हाला तुमच्या मोबाईलला स्टँड असायला हवं आणि ते स्टँड, आता माझा मोबाईल जो मोबाईल मी वापरतोय माझा, तो माझा कॅमेऱ्याचं काम करणार आहे, तो समोर आहे, ज्यामध्ये मी पाहून तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, शिकवतोय. अशा तर हे जे सांगतोय ना हेच टीचिंग आहे, लक्षात घ्या. आता हे झालं तुमचं हार्डवेअर आहे, तुमच्याकडे माहिती पाहिजे, तुमच्याकडे हे साधनं उपलब्ध पाहिजे, सातच आहेत. आता किती रुपयाला काय ते सांगणार आहे नंतर. एवढे तुमच्याकडे साहित्य असल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये जो मोबाईलवर तुम्ही व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यावरती तुम्हाला काही ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये पहिलं ऍप्लिकेशन असणार आहे ते म्हणजे जे व्हिडिओ एडिटिंग एडिटिंगसाठी लागतं ते काइन मास्टर म्हणून, काइन मास्टर जे ऍप्लिकेशन आहे हे तुमच्याकडे असायला पाहिजे. ते फ्री ऑफ कॉस्ट मध्ये मध्ये पण असतं आणि पेड व्हर्जन पण आहे. तुम्ही सुरुवातीला फ्री ऑफ कॉस्टचा आहे ते वापरू शकता. काइन मास्टर व्हिडिओ एडिटिंगला तुम्हाला लागणार आहे, कारण हा व्हिडिओ त्याशिवाय अपूर्ण आहे. दुसरं तुमच्याकडे हवं आहे ते म्हणजे तुमच्या ज्या मोबाईलवरती, तर मी ते शिकवतोय, दिसतंय तुम्हाला ह्या ठिकाणी शिकवतोय, तर ह्या टॅबमध्ये तुम्हाला व्हाईट बोर्ड नावाचं ऍप्लिकेशन तुम्हाला हवं आहे तुमच्याकडं. व्हाईट बोर्ड, व्हाईट बोर्ड हे तुमच्याकडे व्हाईट बोर्ड हे ऍप्लिकेशन तुमच्याकडे हवं आहे. त्यानंतर तिसरं ऍप्लिकेशन आहे, ज्या मोबाईलमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवणार आहे त्याला तुम्ही माईक कनेक्ट करणार आहे. काय काय आपल्या असणाऱ्या कॅमेऱ्याला माईक कनेक्ट होत नाही, जर होत नसेल तर तुम्हाला ओपन कॅमेरा नावाचं ओपन कॅमेरा नावाचं काय असणार आहे तुम्हाला ऍप्लिकेशन घ्यावं लागणार आहे. अशा पद्धतीने ही तीन ऍप्लिकेशन तुमच्याकडे पाहिजे. आणि ज्यावरती आता मी व्हिडिओ बनवतोय तो टॅब आहे. या टॅबमध्ये तुम्हाला एक्स रेकॉर्डर नावाचं एक्स रेकॉर्डर नावाचं एक्स रेकॉर्डर नावाचं ऍप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये ह्या टॅबमध्ये हवंय, जे की स्क्रीन रेकॉर्ड करणार आहे. मी जे लिहितोय ते सर्व रेकॉर्डिंग या टॅबमध्ये होणार आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला सात प्रकारचं असणारं तुमच्याकडं साहित्य असलं पाहिजे आणि चार प्रकारचे तुमच्याकडे असणारे जे ऍप्लिकेशन आहे ते तुमच्याकडे असले पाहिजे. या थोडक्या साधनावरती तुम्ही काय करू शकता, तुमचा व्हिडिओ अतिशय सुंदर व्हिडिओ बनवू शकता, जसा की तो माझा आता तुम्हाला दिसतोय. आता यासाठी तुम्हाला किती रुपयाची गरज आहे लक्षात घ्या. तर मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्याकडे मोबाईल सगळ्यांच्याकडे आहे तरी मी सरासरी सांगतो, तुमच्याकडे एक दहा हजार रुपयाचा मोबाईल तुम्ही तुमच्याकडे सगळ्यांच्याकडे प्रत्येकाकडे दहा पंधरा हजाराच्या वरतीच मोबाईल आहे. दहा हजार रुपयाचा मोबाईल, एक टॅब स्वस्तात तुम्ही Lenovoचा, माझ्याकडे Lenovoचा टॅब आहे, तो दहा हजार रुपये टॅब तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्याच पद्धतीनं Touch pen, हा जो Touch pen तुम्ही बघताय मी ज्यावरती लिहितोय, हा Touch pen जो आहे तो अडीचशे रुपयाला आहे, अडीचशे तीनशे रुपये, अडीचशे रुपयाला हा Touch pen मिळतो. त्याच्यानंतर Green screen आहे, ही Green screen पण तुम्हाला अडीचशे रुपयापर्यंत कुठल्याही तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शन मध्ये सगळे लिंक पाठवणार आहे, तुम्ही तिथनं परचेस करू शकता, अडीचशे रुपये. त्यानंतर लाईट पण तुम्ही एक तीनशे रुपये अडीचशे रुपये पर्यंत तुम्ही काय करू शकता, एक लाईटचा बल्ब किंवा एलईडी लॅम्प तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर माईक, माईकला जरा थोडंसं काय करा, आता जर माझा आवाज सुंदरपणे तुमच्या कानापर्यंत ऐकायला नाही आला तर तुमचा व्हिडिओ चांगला होऊ शकत नाही. त्यासाठी तुम्ही काय करायचं, एक माईक चांगला बोयाचा वगैरे असा पद्धतीने माईक जो आहे तो घेऊ शकता. किंवा आता माझ्या कॉलर लावलेला हा माईक आहे तो महाग आहे, तो काय घेऊ नका. हा बोयाचा माईक सुंदर आहे, चांगला आहे, दोन अडीच मीटर वायर आहे, लांबून पण हा व्हिडिओ तुम्ही काय करता मोबाईलवरती माईकच्या द्वारे चांगला रेकॉर्ड करू शकता. आणि माईक तुम्ही एक चांगला सातशे रुपयाला बोयाचा माईक भेटतो तो घेऊ शकता. आणि Tripod एक तीनशे रुपयाचा तुम्ही एक Tripod, सुंदर Tripod घेऊ शकता. या ठिकाणी जर आपण तुम्ही बघितलं टोटल जर आपण केली तर टोटल अमाऊंट तुमची या ठिकाणी एकवीस हजार सातशे पन्नास रुपये होते. हे स्वस्तात. आता मला सर एकवीस हजार पण खूप होतात. आता मोबाईल तर प्रत्येकाकडे असतोच, मोबाईल प्रत्येकाकडे असल्यामुळं तुम्ही मोबाईल काय घेऊ नका. मोबाईल सोडला दहा हजार रुपये यातले कट केले तर तुम्हाला अकरा ते साडे अकरा हजारापर्यंत तुम्हाला सुंदर असा ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. चॅनेल एक काढायला चॅनेलला का कुठले पैसे लागत नाहीत, चॅनेल कसा काढायचा हे तुम्हाला सांगितलं जाईल. आणि मला वाटतं की तळागाळातील प्रत्येक मुलापर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे. माझ्यासारख्या अनेक शिक्षकांनी असं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर येऊन युट्यूबवर चांगले चांगले व्हिडिओ बनवले पाहिजेत. तर अकरा आता हे बनवताना सर तुम्ही कसा व्हिडिओ बनवला, कशा पद्धतीने एडिटिंग केलं, जर हा व्हिडिओ पाहिजे असेल तर या व्हिडिओला मला कमीत कमी कमीत कमी म्हणतोय टेन के व्ह्यूज पाहिजेत आणि किम किमान पाचशे लाईक पाहिजेत, लक्षात घ्या. तरच आपण जास्त नाही म्हणलेलं, कमीत कमी दहा के दहा हजार याला व्ह्यूज आले पाहिजे ह्या व्हिडिओला, तरच मी पुढचा व्हिडिओ घेऊन येईन. आणि जर तुम्हाला वाटत असेल सरांनी आपल्यासाठी काहीतरी काम करावं, सरांनी आपल्यासाठी काम करावं आणि आपण सरांसारखं काम करावं असं वाटत असेल तर तुम्ही मला दहा हजार व्ह्यूज आले पाहिजेत, जास्त नाही अपेक्षा, आणि पाचशे लाईक आले पाहिजेत आणि एक कमीत कमी तेवढ्याच कमेंट आल्या, सर पुढचा व्हिडिओ घेऊन या, आम्हालाही असे व्हिडिओ बनवायचा, नक्कीच व्हिडिओ घेऊन येईन. आणि मी जसं विद्यार्थ्यांसाठी नवीन व्हिडिओ बनवतो तर तुमच्यासाठी सुद्धा ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवण्यासाठी मी काय करेन, प्रयत्नशील असेल. त्यामुळं मला असं वाटतंय दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, दहा मिनिटात दहा हजार व्ह्यूज शंभर टक्के येतील, ह्याच्यापेक्षा जास्त येतील मला वाटतंय. आणि तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटतोय आणि तुम्हाला ही नवीन आपली बसून मी माझ्या रूम मध्ये बसून सेटअप कसा आहे माझा यासाठी दाखवायचा असेल तर त्याही तुम्ही कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट असेल त्याचा व्हिडिओ घेऊन येण्यासाठी मी प्रयत्न करेन. तोपर्यंत bye bye, good bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.